फेरफारची नोंद, गुंड प्रवृत्ती लोकांचा बंदोबस्त, गुंडावर कारवाई, गुंडावरची बदली, कवठेमहांकाळ पीआयची बदली, प्रशासनाची बदली, कठोर कारवाई, आम्हाला आमचा न्याय, आम्हाला आमचा न्याय. फेरफारची नोंद. बाबासाहेब आंबेडकरांचा जय नंदी. कारवाई, गुंडावर कारवाई, फेरफारची नोंद, अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या आमच्या समाजावर आमचा न्याय, आम्हाला न्याय.
त्याचा उपाध्यक्ष म्हणून मी तिथं 98ला खरेदी की माझ्या नावावर तिथं खरेदी केलेलं आहे. त्याचा फेरफार की 101032 फेरफार नंबर पडलेला आहे की वारंवार आम्ही तिथं जातोय कलेक्टर आपल्या तलाठी ऑफिसला की आमचं नोंद घ्या, त्यांनी नोंद घेत नाही, गुंठेवारी बंद आहे त्यामुळे तुमचं नोंद घेत नाही. आणि 4-5 गुंठ जर खरेदी झालं तर त्यांची लगेच नोंद घेतात. आणि नोंद घेतल्यानंतर तुम्हाला सांगा, आम्ही जर हे विचारायला गेलो तर तिथं गुंडगिरी येऊन आमची वस्ती पाडतो, धमकी देतात, येऊन तिथं तुम्हाला सांगायचं नाही असं वाटेल ते बोलतात. आम्ही जर पोलीस स्टेशनला जर तक्रार करायला गेलो तर गुंडगिरीला पाठीशी घालून की आम्हाला शिवीगाळ पोलीस स्टेशन करतात आणि तिथं आमचं दखल घेत नाहीत, एकानं सुद्धा दखल घेतलं नाही. आम्हाला आमच्या पोराला तिथं आमच्याच रानात आम्हीच पेरू आमचंच लावलेलं आहे, आम्ही आमचंच भरत असताना आमच्यावर चोरीचा आरोप टाकून आम्हाला 4 दिवस जेलला बसवायला लावलं आणि त्यांना पाठीशी घालून आमची दखल कुठलं घेत नाहीत. त्यामुळं आम्हाला हां तिथं आम्ही 40 ते 50 वर्षे राहतोय तिथं आणि आमची घर कुटुंब सगळं बायका तिथं आम्ही सध्या कमीत कमी ते 150 ते 200 लोक आम्ही तिथं राहतोय.
किती वर्ष झालं राहताय तिथं?
40 ते 35 घरं आहेत आमची तिथं आणि आमची तिथं घरं उद्ध्वस्त करतो म्हणतात आणि तिथं कुठल्या गोष्टीनं दखल करत नाहीत. साहेब आम्हाला शिवीगाळ देतात कंप्लेंट करायला गेलं तर. आज तका 2 महिने पोलीस स्टेशनला लोकं जातात, तिथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेत नाहीत. त्याची 28 तारखेला तक्रार झाल्यानंतर 2 वाजता रात्री घेतलं आणि त्यांच्यावर नॉर्मल केस टाकतात आणि आमच्यावर चोरीच केस टाकतात आणि आम्हाला फक्त अडकवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की आमची चौकशी सगळ्यांची यांची झाली पाहिजे. तिथं म्हणजे खरेदी 5-5 खरेदी कसं होत्यात, एकच प्लॉट आहे आणि 5 वेळा खरेदी होते, याची मग चौकशी झाली पाहिजे. आणि पोलीस स्टेशन साहेबांनी आम्हाला शिवीगाळ केलेला आहे, यांची बदली झाली पाहिजे. आणि जोपर्यंत हे सगळं होत नाही तोपर्यंत इथं आम्ही हटत नाही. आणि कलेक्टर ऑफिस साहेबांसमोर इथं आम्ही ऑफिससमोर बसलेलो आहे सगळे सर्व नंदीवाले घेऊन.
बोला. अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटनेच्या वतीनं मी राज्याध्यक्ष सर्जेराव वसंत देशमुख, सांगली जिल्ह्यामध्ये असणारे कवठेमहांकाळ कुची रोड काळे प्लॉट या ठिकाणी आमचा समाज गेले 30-40 घरं आहेत, 40 ते 45 वर्ष वास्तव्यास आहे. त्या ठिकाणची असणारी जागा प्रशासनाने अद्याप फेरफारवर नोंद करून घेतलेली नाही आणि त्या फेरफारचे नोंद करायला गेल्या असता तिथं टाळाटाळ केली जाते. त्या टाळाटाळीच्या पाठीमागची भूमिका ही आम्हाला अद्याप सांगितली नाही. त्यानंतर आमच्या लोकांच्यावर अन्याय होत आहे. रात्री बेरात्री येऊन दगडफेक करणे आणि तेथे असणाऱ्या आमच्या समाज बांधवाला उठून नेऊन त्या ठिकाणी मारहाण केली जाते. हे जागेचं आमची नोंद आमची खरेदी असताना दुसऱ्याला खरेदी दिली गेलेली आहे आणि या ठिकाणी आमच्या असणाऱ्या त्या लोकांच्यावर अन्याय होत आहे. प्रशासनानं ज्यावेळेला नोंद करायला गेले, पोलीस कंप्लेंट केले असताच मारहाणाची दखल घेतली नाही. तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अशा गुंडगिरी प्रवृत्तीला पाठबळ देण्याचं काम त्या ठिकाणी खतपाणी घालण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही या सर्व सांगली जिल्ह्यातील समाज एकवटून या ठिकाणी आम्हाला आमच्या जागेला फेरफारची नोंद घालावी म्हणून या ठिकाणी उपोषण आंदोलन या ठिकाणी बसलेलो आहोत. म्हणून आम्हाला जोपर्यंत आमचा न्याय आम्हाला समाज बांधवाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही, अशी आमची मागणी आहे.